विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज म्हणजेच विद्युत चुंबकीय लहरींबद्दल आपल्याला बऱ्याच वेळेस त्यांच्या वेव्हलेंथनुसार किंवा फ्रिक्वेन्सीनुसार चढता क्रम लावा किंवा उतरता क्रम लावा या पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये पाहायला भेटतात. आता या ठिकाणी वेव्हलेंथ आणि फ्रिक्वेन्सी हे एकमेकांना इन्व्हर्सली प्रपोर्शनल असतात आणि त्यामुळंच इथं एक जरी सिक्वेन्स तुम्ही लक्षात ठेवला तरी देखील दुसरा सिक्वेन्स तुम्हाला अगदी सहजपणे तयार करता येऊ शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी वेव्हलेंथनुसार या सात प्रकारच्या ज्या काही लहरी येतात तर ह्यांचा उतरता क्रम लक्षात ठेवण्यासाठी अगदी साधी सोपी ट्रिक आपण इथं तयार केलेली आहे. वाक्य इथं तुम्ही पाहू शकता, Rat's mother is visiting Uncle Xavier's garden. ही छोटीशी इमेज जी आहे तर ही या वाक्यालाच रिप्रेझेंट करते. या वाक्यामधला प्रत्येक शब्दातलं पहिलं अल्फाबेट बघा. R for radio waves, M for microwaves, I for infrared waves, V for visible rays, U for ultraviolet, X for X rays and G for gamma rays. मित्रांनो, यामध्ये जे काही रेडिओ वेव्ज आहेत तर ह्याची फ्रिक्वेन्सी ही याची वेवलेंथ जी आहे तर ही सगळ्यात जास्त आहे, म्हणजेच फ्रिक्वेन्सी ही सगळ्यात कमी आहे. आणि इथं गॅमा रेज जे काही आहे तर याची फ्रिक्वेन्सी सगळ्यात जास्त आहे आणि वेवलेंथ मात्र इथं कमी आहे. म्हणजे 1 to 7 हा वेवलेंथचा उतरता क्रम आहे आणि फ्रिक्वेन्सीच्या बाबत त्या ठिकाणी चढता क्रम आहे, हे लक्षात ठेवू शकता. धन्यवाद.